श्वासाचं जे शास्त्र आहे त्या शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलं आहे की जी गोष्ट तुम्हाला हवी आहे त्यावेळेला तुम्ही दीर्घ श्वास घ्या, तो श्वास तुम्ही शरीरामध्ये थांबवून ठेवा, त्याला आपण कुंभक म्हणतो. नमस्कार, व्हिडिओच्या सुरुवातीलाच एक माहिती, आपण आपल्या चॅनेलवरती जे काही सप्तचक्र विषयांचे व्हिडिओ बनवलेले आहेत त्या सगळ्यांचा विचार करून साहिल आरेकर या पॉडकास्ट चॅनेलवरती आपला पॉडकास्ट प्रकाशित झालेला आहे. लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईलच, तर तुम्ही नक्की तो पॉडकास्ट पहा, ते चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर तुमच्या कमेंट नक्की करा, कारण की एक वेगळा विषय आणि खूप छान पद्धतीने आपल्याला त्या पॉडकास्टमध्ये बरंच काही पाहायला मिळणार आहे. आपण बऱ्याच वेळेला असा विचार करतो की माझं Law of attraction, manifestation हे पूर्ण होत नाही किंवा त्याला वेळ लागतो. तर यासाठी आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा विचार करतो त्यावेळेला फक्त युनिवर्सचा विचार करतो, आजूबाजूच्या सराउंडिंगचा विचार करतो, पण आपण आपल्या स्वतःचा, आपल्या एनर्जीचा कधीही विचार करत नाही. आपल्या शरीरामध्ये जी अपरिसीमित, ज्याला कोणती सीमा नाही आहे, एवढी एनर्जी आहे, याचा विचार करून आपण जर त्या पद्धतीने काम केलं तर आपण देखील आपले विचार हे नक्की पूर्ण करू शकतो. आपले मॅनिफेस्टेशन, आपण ज्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, जे स्वप्न आपण पाहिलेले आहेत, जो प्लॅनिंग आपण केलेला आहे, तो सगळं आपण पूर्ण करू शकतो. आपल्या शरीरामध्ये जी एनर्जी आहे त्या एनर्जीला म्हणतात ब्रीथ, म्हणजे आपला श्वास. प्रचंड प्राणशक्ती आपल्या शरीरामध्ये आहे आणि या प्राणशक्तीला कार्यान्वित कोण करतं तर आपला श्वास करत असतो. आपल्या शरीरामध्ये प्राण जो आहे या प्राणामुळेच आपण श्वास घेऊ शकतो, या प्राणशक्तीमुळेच आपल्या शरीरामध्ये चलनवलन होऊ शकतं. खूप वेगळा आणि विस्तीर्ण विषय आहे, पण आपल्याला विचार करायचा आहे तो आपल्या श्वासाचा. आपल्या शरीरामध्ये जो श्वास अखंडितपणे कार्यरत सुरू आहे, आपण 2-3 दिवस नाही जेवलो तर आपल्या पोटाला आराम मिळेल, आपण रात्री झोपलेलो असतो त्यावेळी आपल्या मेंदूला काहीसा आराम मिळतो, पण आपल्या हृदयाला आणि आपल्या श्वासाला, आपल्या प्राणशक्तीला कधीही आराम मिळत नाही. अखंडित कार्य सुरूच आहे, सुरूच आहे, सुरूच आहे. आणि या श्वासाच्या आधारावरती आपल्याकडे खूप काही शास्त्र डेव्हलप आहेत आणि याच्या माध्यमातून आपण म्हणजे मानव स्वतःचा विकास, उद्धार नक्की करू शकतो. आज सोपा उपाय आपण पाहणार आहोत. आपण काय करतो की मला एखादी गोष्ट हवी आहे त्यावेळेला आपण ती लिहिण्याचा प्रयत्न करतो, पण श्वासाचं जे शास्त्र आहे त्या शास्त्रामध्ये असं म्हटलं गेलं आहे की जी गोष्ट तुम्हाला हवी आहे त्यावेळेला तुम्ही दीर्घ श्वास घ्या, तो श्वास तुम्ही शरीरामध्ये थांबवून ठेवा, त्याला आपण कुंभक म्हणतो, ते तुम्ही करा आणि मग तुम्ही ती गोष्ट युनिवर्सला मागा किंवा ती गोष्ट लिहा. आपल्याला ते लिहिताना काय करायचं आहे ते आपण थोडक्यात पाहूया. माझं आरोग्य खूप छान आहे असं आपल्याला हवं आहे, तर मी श्वास घेतला, श्वास थांबवला आणि लिहिलं, माझं आरोग्य खूप छान आहे. मी श्वास सोडला. मी परत श्वास घेतला, माझं आरोग्य खूप छान आहे. मी श्वास सोडला. परत श्वास घेतला, माझं आरोग्य खूप छान आहे. असं आपल्याला 5-5 वेळा लिहायचं आहे. आपल्याला जाणवेल की आपलं आरोग्य जे बिघडलेलं आहे किंवा सतत काही ना काहीतरी आपल्या आरोग्याच्या तक्रारी असतात, शरीराच्या तक्रारी असतात, त्या तक्रारी आता दूर व्हायला सुरुवात झालेली आहे. यासाठी आपल्याला आपण श्वास घेतल्यानंतर तो श्वास पूर्णपणे आपल्या शरीरामध्ये असल्यानंतरच लिहायचा आहे. याला स्वरविज्ञानामध्ये भरत स्वर असं म्हणतात. म्हणजे मी जो श्वास घेतो तो भरत स्वर आहे, भरलेला स्वर आहे. जो श्वास सोडतो त्याला आपण खाली स्वर असं म्हणतो. मी श्वास सोडला, खाली स्वर. खाली स्वरामध्ये देखील आपण भरपूर काही काम करू शकतो. ते काय आहे ते पुढच्या काही व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पण श्वासावर आधारित हे जे व्हिडिओची शृंखला आहे ती तुम्हाला आवडणार आहे काय नक्की सांगा. त्याचबरोबर अनेक व्हिडिओ बनवण्याचा विचार या सगळ्या माध्यमातून आहे. श्वास आपल्या जगण्यासाठी अतिशय कारणीभूत आहे आणि श्वासाच्या माध्यमातून श्वास कसा घ्यायचा, कसा सोडायचा, कोणत्या श्वासामध्ये कोणतं काम करायचं, कशा प्रकारे आपली उन्नती करायची, या सगळ्याचा विचार श्वासाच्या माध्यमातून करता येतो. अनेकांनी याच्यावर अभ्यास केलेला आहे. शंभू शंकर पार्वती माता यांना देखील या विषयावरती भरपूर आस्था आहे, म्हणून त्यांनी स्वर विज्ञान नावाचा एक ग्रंथ लिहिला. शंकर भगवंतांनी पार्वतीला स्वर विज्ञान सांगितलं. ह्या सगळ्यांचा उलगडा आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ते व्हिडिओ तुम्हाला चालणार आहे की नक्की सांगा. आज जे आपण Law of attraction affirmation दिलं, अशा प्रकारे लिहायला सुरुवात करा, लवकरच तुमच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर पाहता येईल. बरोबर आपले व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा. धन्यवाद.